महाराष्ट्रातील एक सर्वात मोठा, सर्वात जास्त सभासद असणारा आणि उच्च रिकव्हरी असणारा, कोल्हापूर जिल्ह्यातील साडेचार तालुका कार्यक्षेत्र असणारा बिद्री सहकारी साखर कारखाना, या कारखान्याची निवडणूक तीन डिसेंबर रोजी होत आहे आणि त्यानिमित्तानं काही समविचारी पक्ष घटक यांनी एकत्रित येऊन राजर्षी छत्रपती शाहू शेतकरी विकास परिवर्तन आघाडी या आघाडीची स्थापना केलेली आहे आणि त्या माध्यमातून या निवडणुकीला आपण समोर जाणार आहोत. या निवडणुकीसाठी आपली भूमिका मांडण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या पत्रकार परिषदेसाठी व्यासपीठावर उपस्थित या विभागाचे सन्माननीय खासदार आदरणीय संजयजी मंडलिक, राधानगरी भुदरगड तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय प्रकाशजी आबिटकर, शाहू कारखान्याचे अध्यक्ष समरजित राजे घाटगे, उपस्थित असणारे माजी आमदार अमल महाडिक, कोल्हापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय श्री ए वाय पाटील, उपस्थित असणारे बाबासाहेब पाटील, जाधव गुरुजी, सूर्यवंशी सरकार, हे सर्व मान्यवर या पत्रकार परिषदेत उपस्थित आहेत. आणि या प्रेससाठी उपस्थित असणारे सर्व सन्माननीय पत्रकार, electronic, print media, portal, YouTube चॅनलचे सर्व मीडिया बंधूंचे, भगिनींचे मी आघाडीच्या वतीनं स्वागत करतो. या निवडणुकीला सामोरं जात असताना आपली जी भूमिका आहे ती मांडण्यासंदर्भात प्रेस नोट आपल्याला दिलेली आहे, परंतु सविस्तर त्याची माहिती सन्माननीय खासदार मंडलिक साहेब यासमोर आपल्यासमोर मांडतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपली भूमिका या ठिकाणी सांगावी.
Thank you. दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी आम्ही सगळ्या समविचारी मंडळींनी राजर्षी शाहू शेतकरी परिवर्तन आघाडी अशा पद्धतीची आघाडी तयार करायचं ठरवलं आहे. या बैठकीसाठी उपस्थित असलेले आणि आत्ताच ज्यांनी आपलं स्वागत केलं ते संसदेतले माझे सहकारी आदरणीय धनंजय महाडिक, खासदार धनंजय महाडिक साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार प्रकाश आंबेडकर साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ए वाय पाटील साहेब, शाहू कारखान्याचे चेअरमन आदरणीय समरजितराजे घाटगे, या ठिकाणी उपस्थित असलेले अमर माजी आमदार अमल महाडिक साहेब, जाधव गुरुजी, बाबासाहेब पाटील साहेब, अभयजी तायशेट्टी साहेब, बिद्री कारखाना परिसरातून आलेले सर्व सभासद बंधू आणि या पत्रकार बैठकीसाठी उपस्थित असलेले सर्व मीडियाकर्मी बंधू आणि मित्रांनो, राजर्षी शाहू शेतकरी परिवर्तन आघाडीची स्थापना आम्ही सर्वांनी केलेली आहे. खरं म्हटलं तर बिद्री कारखान्याची निवडणूक ही हमीदावाडा कारखान्याप्रमाणे बिनविरोध व्हावी या पद्धतीची इच्छा मी अनेक वेळा बोलून दाखवली होती. आता निवडणुकीचं फॉर्म भरून झाले, माघारीचे दिवस आले, तरीसुद्धा या पद्धतीचा प्रत्या ज्या पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला पाहिजे होता तो प्रतिसाद दुसऱ्या बाजूने आला नाही. आणि या कारखान्याचा इतिहास बघितला तर एकोणीसशे सदुसष्ट सालापासून माझे वडील कैलासवासी सदाशिवराव मंडलिक या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये त्यांचा सहभाग होता. या कारखान्यामध्ये आजपर्यंत संचालक झाले, चेअरमन झाले, या प्रत्येक वेळी आदरणीय कैलासवासी मंडलिक साहेबांनी त्यामध्ये नेतृत्व केलं होतं. अशा वेळी या या निवडणुकीमध्ये सुद्धा या सभासदांची संख्या बघताना या चारही कार्यक्षेत्रात चा चारही तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा विचार करताना सर्वांना एकत्र घेऊन सर्व समावेशक असं पॅनल व्हावं ही माझ्यासारखीची प्रामाणिक इच्छा होती. माझा लोकसभेचा मतदारसंघ आहे, पण अनेक वेळा मी वारंवार बिनविरोध व्हावे असं म्हटलं म्हटलं असताना सुद्धा दुसऱ्या बाजूनं दुर्दैवानं प्रतिसाद आला नाही आणि मग आमच्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणं हे आम्हाला शोभत नव्हतं. आणि मग आम्ही समविचारी मंडळींनी ठरवलं की आपण सुद्धा एकत्र येऊन हे पॅनल तयार करूया. आणि म्हणून माझे सहकारी खास संसदेतले खासदार धनंजय महाडिक साहेब असतील, समरजित राजे असतील, अमल महाडिक साहेब असतील आणि या सगळ्या संदर्भात गेले अनेक दिवस त्याचा उठाव करण्यासाठी प्रकाश आंबेडकर साहेब असतील, जाधव गुरुजी साहेब असतील, सर असतील, ए वाय पाटील साहेब असतील, या सगळ्यांनी आम्हाला साथ द्यायचं ठरवलेलं आहे. आणि एक चांगलं पॅनल या निमित्तानं निर्माण होईल आणि या बिद्री कारखान्याच्या परिसरामध्ये जो दूध ऊस उत्पादकांना अन्याय होतोय, जिथं मक्तेदारी निर्माण केली जाते, ही मक्तेदारी मोडून काढली जाईल अशा पद्धतीचं एक तरुणांचं पॅनल, अनुभवी लोकांचं पॅनल आम्ही तयार करणार आहोत. यासाठी सर्व विचारी मंडळी आम्ही एकत्र आलो आहे. ही घोषणा करण्यासाठी आजची बैठक बोलवलेली आहे. उद्या माघारीचा दिवस आहे. उद्या माघारीच्या अकरा वाजेपर्यंत आमचं सर्व समावेश असं पॅनल आम्ही जाहीर करणार आहोत. पण तोपर्यंत आम्ही सगळी मंडळी एकत्र आहोत. यासाठी आजची पत्रकार बैठक आयोजित केली. खरं म्हटलं तर आपण पत्रकार बैठक आयोजित केली, पण आता साखरेच्या दराचा तिढा अजून निर्माण झालेला आहे. ती सुद्धा बैठक आता कलेक्टर ऑफिसमध्ये सुरू आहे. आणि मग आपण तिष्ठत बसू नये म्हणून आम्ही तात्काळ बैठक सुरू केली. आणि मग या निमित्तानं या साखर धंद्यातले प्रश्न असतील, या साखर कारखानदारीमध्ये सभासदावर या कार्यक्षेत्रातल्या लोकांच्यावर जो अन्याय असेल हा दूर व्हावा या दृष्टीनं आम्ही हे सर्व समावेशक पॅनल केलेलं आहे. धन्यवाद.
आंबेडकर साहेब, आंबेडकर साहेब, साहेब मी आभार मानतो.
आजच्या ह्या बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या इलेक्शन निमित्ताने ज्याची घोषणा संसदरत्न धनंजय महाडिक साहेब आणि खासदार साहेबांनी, संजय मंडलिक साहेबांनी त्याची घोषणा केली, आपलं राजर्षी शाहू शेतकरी विकास परिवर्तन आघाडी याच्या घोषणेनिमित्ताने या कार्यक्रमात उपस्थित माननीय खासदार धनंजय महाडिक साहेब, माननीय खासदार संजय मंडलिक साहेब, उपस्थित राष्ट्रवादीचे अध्यक्ष माननीय ए वाय पाटील साहेब, उपस्थित माजी आमदार अमल महाडिक साहेब, राधानगरी भुदरगडचे आमदार माननीय प्रकाश आंबेडकर साहेब, उपस्थित जाधव गुरुजी, बाबासाहेब पाटील आणि आलेले सर्व प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आमचे सर्व सहकारी. सर्वप्रथम मला आपल्या सगळ्यांचं स्वागत करायचं आहे आणि आज जे काही लोक व्यासपीठावर आहेत आणि पुढच्या चोवीस तासामध्ये अजून काही घडामोडी करायचा आमचा प्रयत्न चालू आहे, ते आणि नावं पुढे आपल्याला येतील. पण ह्या सगळ्या पॅनलचं नेतृत्व माननीय मंत्री चंद्रकांत दादा पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली हे पॅनल आपण उभा केलेला आहे. बऱ्यापैकी गोष्टी खासदार साहेबांनी आपल्या मनोगतमध्ये सांगितल्या, पण एक आपण ह्याला परिवर्तन आणि हे परिवर्तन यशस्वी का होणार आहे, कारण दोन हजार पाचची मला आठवण करून द्यायची खासदार साहेब आठवण आहे की स्वर्गीय राजेसाहेब आणि मंडलिक साहेब एकत्र आले तेव्हा पहिलं परिवर्तन बिद्रीमध्ये झालं आणि योगायोगाने आता त्यांचेच वंशज आम्ही दोघं पहिल्यांदा बिद्रीमध्ये एका पॅनलमध्ये येतोय. आणि त्यावेळी जेव्हा ती मीटिंग झाली, ज्याचा उल्लेख आमदार साहेब प्रकाश आंबेडकर साहेबांनी आपल्या भाषणात केला होता की एक कॉमन वर्किंग कोड ठरवला गेला होता, तो मागच्या दहा वर्षापासून पंधरा वर्षापासून तो पाळला गेला नाही आणि त्याच्यामध्ये वन वे मक्तेदारी होते. हो, आपण होतो मागच्या वेळी त्या बाजूला, तेही आम्हीही अनुभवलं आणि राजेसाहेबांनी मंडलिक साहेबांनी पण ते अनुभवलं. आणि त्याच्यामुळं आता येत्या काळामध्ये एक पारदर्शक कारभार मिळावा, स्वतः कारखान्याचा चेअरमन म्हणून जो कारभार माझ्या कारखान्यामध्ये आहे तसाच कारभार बिद्रीमध्ये व्हावा या हेतूनी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. मला वाटतं पत्रकारांमध्ये ज्या गोष्टींची उत्सुकता होती ते माननीय ए वाय पाटील साहेब प्रकट झालेले आहेत. म्हणजे आमच्यापेक्षा जास्त उत्सुकता तुम्हाला तिथं होती. हा, where is A Y Patil, here is A Y Patil. आणि त्यासाठी येत्या काळामध्ये आता प्रचार सुरू झाल्यानंतर आणि ए वाय पाटील साहेब आल्यामुळं या पॅनलला अधिक बळ मिळाले. आणि परत सांगतो, की पुढच्या चोवीस तासामध्ये पिक्चर अभी बहुत बाकी है, अजून बऱ्याच काय घडामोडी होणार, त्याच्यावर आता आमचं वर्किंग चालू आहे. आणि जे दोन हजार पाचला स्वर्गीय राजेसाहेब आणि मंडलिक साहेबांनी जे परिवर्तन घडवलं तेच परिवर्तन आम्ही सगळी मिळून चंद्रकांत दादांच्या अध्यक्षतेखाली घडवणार आहे, याचा ठाम विश्वास मी व्यक्त करतो. आणि माननीय आमदार आबिटकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी
नाही नाही, तुम्ही नाही नाही, तुम्ही बोला.
नाही ए वाय साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी दोन मिनिटं बोला.
तुम्ही बोला तर आम्ही आलोच.
दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजर्षी शाहू शेतकरी परिवर्तन विकास आघाडी म्हणून या आघाडीची घोषणा करण्यासाठी आज आम्ही ठिकाणी जमलो आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले कोल्हापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार खासदार आदरणीय संजय मंडलिक साहेब, दुसरे आमचे राज्यसभेचे कोल्हापूरचे खासदार आदरणीय महाडिक साहेब, ज्यांनी आता आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलं, ते या कोल्हापूर जिल्ह्याचे शाहू कारखान्याचे चेअरमन आदरणीय समरजित घाटगे राजेसाहेब, राधानगरी भुदरगडचे विद्यमान आमदार आदरणीय प्रकाशरावजी आबिटकर, उपस्थित असलेले आमचे जुने जाणते नेते, सर्वांचे मार्गदर्शक जाधव गुरुजी, बाबासाहेब पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले कोल्हापूरचे दुसरे आमचे अभिजित तायशेटे, नंदू लेंगे, उपस्थित असलेले या विभागातून आले सर्व आमचे प्रमुख नेते, कार्यकर्ते आणि पत्रकार बंधू, या आघाडीची निर्मिती का आणि कशासाठी केली याची भूमिका दोन्ही तिन्ही नेत्यांनी आपल्या
अंमलवाड
ही आघाडी अशी पुढे विधानसभेपर्यंत राहणार आहे का?
तीन तारखेपर्यंत तरी आहे, तीन डिसेंबर पर्यंत तरी आहे, पुढे बघू.
पिक्चर अजून बाकी आहे म्हटलं, अजून कोण नेते आहेत का, आणखीन कोण येणार आहेत?
आहेत आहेत
राज्यातल्या बदललेल्या राजकारण,
सगळं सगळं आज नको सांगायला ना तुम्हाला, पुढं पाहिजे की काय तर छापायला.
हा सगळं.
राज्यातलं जे ब- राजकारण बदललेलं आहे, बदलत्या राजकारणात तुम्ही आणि विरोधातली सुद्धा एकाच नेतृत्व मानणारे असतील किंवा एकाच हे जे असतील, तर ते सांगताना कसं?
नाही, ही सहकारातली निवडणूक आहे.
इथं फक्त
यामध्ये राज्य सरकारमध्ये कोणाचं सरकार आहे, कोण कशा पद्धतीची भूमिका देत आहे, त्याचा याच्याशी काही घेणं देणं नाही. खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हा चार साडेचार तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा प्रपंचाशी निगडीत असलेला हा विषय आहे आणि ह्या कारखान्याची निवडणूक म्हणजे त्या जवळजवळ साठ एक हजार शेतकरी आहेत, यांच्या जीवनामध्ये आनंद फुलवण्याच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये राज्य शासनामध्ये कोण आहेत किंवा तिथं शासनाच्या पातळीवर आपल्या काही समस्या आहेत तो भाग यामध्ये नाही आहे.
आभार मानतो.
आणखीन काय कोणाला विचारायचं?
जिल्हाध्यक्ष दिसत नाहीत कुठे? भाजपचे जिल्हाध्यक्ष दिसत नाहीत कुठे?
अजून चोवीस तास आहेत.
काही निरोप वगैरे आहे का त्याचा?
उद्या पण क्लॅरिटी.
आता निवडणुकीसंदर्भात ते सुरू असताना तिकडं ऊस आंदोलनासंदर्भात बैठक सुरू आहे, तर त्या संदर्भात तुम्ही दोन तीन कारखान्याचे अध्यक्ष आहात, काय भूमिका मांडणार आहात?
मी आता तिथून जाऊन आलो. कारखान्याचे सगळे हिशोब आम्ही तिथं सांगितले आणि शेतकरी संघटनेनं शेती करताना येणाऱ्या अडचणी सांगितल्या. खरं म्हटलं तर शेतकऱ्यांच्या अडचणी आम्हाला मान्य आहेत, पण तोडगा काढत असताना शेतकरी संघटनेचे जे काही आक्षेप असतील, कारखान्याने दिलेलं त्याला उत्तर असतील, त्याला सविस्तर पण बसून काही मुदत द्यावी अशी आमची मागणी आहे. पण त्यांचं म्हणणं आहे की आत्ताच्या आत्ताच निर्णय दिला पाहिजे. खरं म्हटलं तर हा हिशोब बघून, ज्यांची कर्ज बघून त्याचा निर्णय व्हावा.
तोपर्यंत कारखाने चालू.
तोपर्यंत कारखाने सुरू व्हावेत, कारण कारखान्या महाराष्ट्रातले विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यातले कारखाने बंद आहेत आणि कर्नाटकात मात्र दीड दीड लाख दोन दोन लाख टनाचं क्रशिंग झाले. दोन तेवढे दिवस कारखाने बंद असल्यामुळे आमच्या ऊसाच्या टोळ्यासुद्धा पळून जातील अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि यावेळेस असलेलं कमी कमी पाऊसमान आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा पाण्याची जर अवस्था बघितली तर ऊस पीक हे वाळून जाईल अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून लवकरात लवकर कारखाने चालू व्हावे ही विनंती आम्ही राजू शेट्टी साहेबांनी केलेली आहे.
चला, आभार मानाल का तुम्ही? श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये परिवर्तन घडवण्यासाठी ज्या पद्धतीचं पॅनेल उद्या जाहीर होईल त्या पॅनेलच्या प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद बोलवण्यात आली त्या पत्रकार परिषदेला उपस्थित असणारे या जिल्ह्याचे खासदार आदरणीय संजयदादा मंडलिक साहेब, या जिल्ह्याचे खासदार आदरणीय धनंजय उर्फ मुन्ना महाडिक साहेब, श्रीमंत समरजित सिंग राजे सन्माननीय ए वाय पाटील साहेब, आदरणीय जाधव गुरुजी, सन्माननीय अमल महाडिक साहेब, सन्माननीय बाबा पाटील, नंदकिशोर सूर्यवंशी, गोकुळ दूध संघाचे संचालक सन्माननीय अभिजित तायशेटे, नंदकुमार ढिंगे, सन्माननीय बाबा नांदेकर, बिद्री कारखान्याच्या परिसरातील सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि उपस्थित सर्व पत्रकार, आजच्या परिवर्तनाच्या पॅनलच्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणारे सर्व पत्रकारांचं मी आभार मानतो आणि उद्या पॅनल डिक्लेअर झाल्यानंतर प्रत्यक्षात आणखीनही बाकीचे जे काही उमेदवार असतील त्या सगळ्यांची माहिती आपल्याला देईन. धन्यवाद.